कवितेचं शीर्षक कुणी दुसरं मला सावरत नाही, कुणी दुसरं मला सावरत नाही. नयनी दिपुणी धैर्य ठेविले उराशी, नयनी दिपुणी धैर्य ठेविले उराशी, भीतीच्या काळोख्यात मणी दाबले जात होते. नयनी दिपुणी धैर्य ठेविले उराशी, भीतीच्या काळोख्यात मणी दाबले जात होते. मला वाटत होते मी दिव्यातून निसटणारी वात होते. कुणीतरी उठवलं, कुणीतरी उठवलं, डोळ्यांतून वाहणाऱ्या नदीला बांध घातला. कुणीतरी उठवलं, डोळ्यांतून वाहणाऱ्या नदीला बांध घातला. तुफानाच्या रात्री मला माझा निवारा भेटला. आवाज दिला, आवाज दिला, तू हे करू शकते, नियती अडचणीद्वारे तुझं धैर्य बघते. कमजोर झाली इतकी तू चार दगडांनी घाबरते, कमजोर झाली इतकी तू चार दगडांनी घाबरते. प्रत्येक पिचलेल्या क्षणी तुला कुणाची तरी गरज का भासते? ऐक ऐक, वाघिणीचं रूप तू, जिद्द तुझा दागिना आहे. वाघिणीचं रूप तू, जिद्द तुझा दागिना आहे. हातात घे हात स्वतःचा, हाच ध्येयपूर्तीचा बाणा आहे. डळमळणारं मन हळूहळू स्थिरावलं, डळमळणारं मन हळूहळू स्थिरावलं. डोक्यातील संशयांना थांबचं चिन्ह लागलं. विचार केला, विचार केला, विश्वास असेल अतूट माझा माझ्या स्वप्नांवर, विश्वास असेल अतूट माझा माझ्या स्वप्नांवर. पाय कितीही थरथरले, मेहनत कधीही तळ हातावर. चार शब्दांनी मी आता कधीच घाबरत नाही, चार शब्दांनी मी आता कधीच घाबरत नाही. खंबीर झाले इतकी कुणी दुसरं मला सावरत नाही, कुणी दुसरं मला सावरत नाही.